मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धडगाव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींच्या वतीने विविध मागण्यांबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटले की, मुख्यमंत्री कार्यकाळात सुरू केलेली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही बेरोजगारी दूर करण्यासाठी अतिशय मोलाची ठरली आहे. शिक्षण विभागातही या योजनेमुळे एक नवीन क्रांती घडली आहे. या योजनेअंतर्गत आम्ही जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शालेय अभ्यासक्रम सुव्यवस्थितपणे शिकवून त्यांची प्रगती केली. वैज्ञानिक दृष्टिकोनातून नवनवीन उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना शिक्षण प्रणालीत प्रगती करण्यास मदत केली. या योजनेमुळे विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता सुधारली असून आम्हालाही रोजगाराची संधी मिळाली आहे. प्रशिक्षण काळात आम्हाला मिळालेले मानधन आमच्या कुटुंबासाठी व वैयक्तिक खर्चासाठी मोलाचे ठरले आहे. मात्र या योजनेचा कार्यकाल 31 जानेवारी रोजी संपत असल्याने नंदुरबार जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थींना बेरोजगारीला सामोरे जावे लागणार असून शासनाने आमचा विचार करून न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर चेतन पावरा, निलेश वसावे, प्रशांत गोसावी, निलेश राठोड, हर्षदा खैरनार यांच्यासह आदींच्या सह्या होत्या. प्रमुख मागण्या: प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 11 महिन्यांच्या कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात यावी. प्रशिक्षण घेतलेल्या शाळांमध्येच पुढील कार्यासाठी नियुक्तीचे आदेश जारी करण्यात यावे. ज्याप्रमाणे निवृत्त शिक्षकांना 5 व 10 वर्ष कंत्राटी तत्वावर सेवा दिली जाते, त्याचप्रमाणे प्रशिक्षणार्थींना वयोमर्यादेशिवाय सेवा दिली जावी. येणाऱ्या शासकीय भरती प्रक्रियेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींसाठी राखीव जागा निश्चित करण्यात याव्यात. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.